6 मेला मध्यरात्री भारताने Pahalgam हल्ल्याचा बदला घेतला. जेव्हा सगळा भारत झोपलेला होता तेव्हा भारतीय लष्कर आणि एअरफोर्सच्या माध्यमातून पाकिस्तानच्या 9 दहशतवादी ठिकाणांवर हल्ला करण्यात आला आणि यानंतर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून Pahalgam हल्ल्यामध्ये ज्या भारतीयांचा मृत्यू झालेला होता त्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला असं आपण बोलू शकतो. आता यानंतर पाकिस्तानमध्ये वातावरण जे आहे ते तापायला सुरुवात झालेली आहे. पाकिस्तानकडून ही जी भारताने एअर स्ट्राईक केलेली होती त्याला आता उत्तर देण्यात येईल असं म्हणण्यात येत आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान असतील किंवा पाकिस्तानी लष्कर असेल यांनी आता या एअर स्ट्राईकवर नेमकं काय उत्तर दिलेले आहे हे सुद्धा समोर आलेलं आहे. तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहता आहे Mumbai Tak. 6 मेला मध्यरात्री भारताने पाकिस्तानवर हल्ला केला. मिसाईलच्या माध्यमातून हा हल्ला झाल्याचं समजतंय आणि 9 दहशतवादी ठिकाणांना भारताने लक्ष्य केलं. लष्कर ए तय्यबा असेल किंवा जैश ए मोहम्मद सारखी जे हेडक्वार्टर्स होते जिथे दहशतवाद्यांना प्रशिक्षण दिलं जात होतं त्या हेडक्वार्टर्सवर हा हल्ला झाला आणि 80हून अधिक दहशतवाद्यांचा याच्यामध्ये खात्मा झाल्याचं बोललं जातंय. एकीकडे हल्ला झाल्यानंतर भारतीयांकडून आनंदाची बातमी असल्याचं बोललं जातंय. भारतीयांकडून प्रतिक्रिया येत असताना पाकिस्तानचे खरे रंग आता दिसायला सुरुवात झालेली आहे. खरं तर Pahalgam हल्ल्यानंतरच पाकिस्तानचे रंग दिसायला लागले होते, पाकिस्तानची खरी बाजू समोर आली होती किंवा कारण तेव्हाच पाकिस्तानने या सगळ्यांमधून आमचा याच्यामध्ये समावेश नाही असं म्हटलं होतं आणि पाकिस्ताननी तेव्हाच असं म्हटलं होतं की तेव्हाच युद्धाची भाषा कुठेतरी pakistan करतंय हे समजत होतं. आता या सगळ्यानंतर, या हल्ल्यानंतर भारतीयांकडून एकीकडे प्रतिक्रिया येत असताना, भारतीयांकडून एकीकडे ही आनंदाची बातमी आहे असं बोललं जात असताना पाकिस्तानकडून सुद्धा प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी यावर काय म्हटलेलं आहे ते सुद्धा पहा. त्यांनी ट्विट केलेलं आहे, उर्दूमधून हे ट्विट त्यांनी केलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे, धूर्त शत्रूने पाकिस्तानामधील 5 ठिकाणी कहर माजवला आहे. भारताला योग्य उत्तर देण्याचा किंवा युद्धाला योग्य उत्तर देण्याचा पाकिस्तानला पूर्ण अधिकार आहे. पुढे ते असं म्हणतात, संपूर्ण राष्ट्र पाकिस्तानी सैन्यासोबत आहे आणि संपूर्ण पाकिस्तानी राष्ट्राचं मनोबल आणि आत्मा उच्च आहे. त्यांनी पुढे असं म्हटलेलं आहे की पाकिस्तानी सैन्य आणि राष्ट्राला शत्रूशी कसं वागायचं हे चांगलं माहिती आहे. आम्ही त्यांचे नापाक हेतू कधीही यशस्वी होऊ देणार नाही. एकूणच पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही भारताला उत्तर देऊ. आता बदला तर खरं तर भारताने घेतलेला आहे Pahalgam हल्ल्याचा, परंतु पाकिस्तानला असं वाटतंय की त्यांनी जो काही हल्ला केलेला आहे भारताने, हा पाकिस्तानवर हल्ला केलेला आहे आणि उत्तर आम्ही देऊ, भारताला योग्य असं उत्तर देऊ असं पाकिस्तानने म्हटलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारताने पाकिस्तानच्या नागरिकांवर हल्ला केलेला नाहीये, भारताने तिथल्या लष्करावर हल्ला केलेला नाहीये, भारताने दहशतवादी जी ठिकाणं होती, दहशतवादी जे स्पॉट होते तिथे हल्ला केलेला आहे. पण pakistan यावर वेगळंच काहीतरी म्हणतंय. pakistan असं म्हणतंय की आमच्या सैन्यावर हल्ला झालेला आहे, युद्धाची जी सुरुवात आहे ती भारताने केलेली आहे आणि याचं सडेतोड उत्तर आम्ही देऊ असं एकूणच पाकिस्तानचं याच्यावर म्हणणं आहे. आता हा जेव्हा हल्ला झाला त्याच्यानंतर पाकिस्तानने एक प्रेस कॉन्फरन्स सुद्धा घेतली मध्यरात्री पाकिस्तानी सैन्यानं, आणि त्यांनी यावर असं म्हटलेलं आहे की भारताला योग्य असं उत्तर आम्ही देऊ आणि पाकिस्तानी सैन्याचं याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि एक वेगळीच माहिती त्यांनी अशी दिलेली आहे याच्यामध्ये, जेव्हा त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली की 6 जागांवर भारताने हल्ला केला आणि एकूण 24 ठिकाणांवर हा हल्ला झाला असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं. पण भारताने आपली बाजू स्पष्ट केलेली आहे की दहशतवादी जी ठिकाणं होती, जे दहशतवादी होते त्यांना भारताने लक्ष्य केलेलं आहे, त्यांना भारताने टार्गेट केलेलं आहे. आता एकूणच जर आपण बघितलं तर LOC वर मोठ्या प्रमाणात तणावाचं वातावरण आहे, तिथे फायरिंग सुरू आहे, दोन्ही बाजूने ही फायरिंग होती आणि अशातच पाकिस्तानमध्ये आता वातावरण तापलेलं आहे. पाकिस्तानमधून आरोप व्हायला सुरुवात झालेली आहे भारतावर. त्यांचं असं म्हणणं आहे की या भारताने आमच्यावर जो हल्ला केलेला आहे त्याला आम्ही उत्तर देऊ, पण भारताने आपली बाजू स्पष्ट केलेली आहे की हा हल्ला तिथल्या दहशतवाद्यांवर होता, तिथल्या जे दहशतवादी स्पॉट होते त्यांच्यावर हा सगळा हल्ला होता. आता यानंतर जर आपण बघितलं तर पाकिस्तानचे पंतप्रधान असतील किंवा पाकिस्तानच्या सैन्याकडून या सगळ्या अग्रेसिव्ह रिॲक्शन्स ज्या आहेत त्या यायला सुरुवात झालेली आहे. पाकिस्तानमध्ये आता प्रेस कॉन्फरन्स सुद्धा होणार आहे तिथल्या सगळ्या पंतप्रधानांच्या नेत्यांची आणि त्यावर ते पुढची भूमिका त्यांची ठरवतील. पण भारताने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून Pahalgam हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी पडलेले होते त्यांच्या हत्येचा बदला कुठेतरी घेतलेला आहे. भारतामध्ये आनंदाचं वातावरण असलं तरी पाकिस्तानमध्ये आता कुठेतरी तणावाचं वातावरण आहे आणि याचा बदला घेऊ अशी भाषा pakistan आता करतोय. त्याच्यामुळे पुढे या सगळ्यांचे पडसाद कशा प्रकारे उमटतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. तुम्हाला यावर काय वाटतं, तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. Mumbai Tak ला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.